दादा लागा रान बदल का नाही लागा? मांजरी अजून किती राहतो या? औ काय लागा रानाला मांजऱ्या लागलाय तुम्हाला सांगतो. खाली काय रानच बदलना झालं या काय काय करायचं बघा. रानच बदलना. ऊन पडलंय आज चपा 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 चपा. वरनं रान पडदे लागलं बरं खाली तुम्हाला सांगतो मांजऱ्याला लागला या. आता बदलते का ना रान काय माहित. दमान उतरा बाबानो, कशा यंत्रणा. अ नाना नाना लय बारीक हसतोय लगा. खडी बिडी घेतली का? पुन्हा याला पडा. रिस्की काम आहे विहिरीच म्हणजे तुम्हाला सांगतो रिस्की काम आहे. जसं खायला तसं हे सगळं व्यवस्थित सगळीकडून ध्यान द्यायला लागतं इथे. दादा अंतर मोपले का दादा? नुसता कमर हात देऊ नको.
मोजले मोजले निलो.
एक इंच जरी कमी पडलं तरी घेणार नाही तुला सांगतोय बघ.
अरे एक अर्धा इंच कमी घेतलं घेऊन बस.
हा जे नियमात आहे तेच.
जे जे नियमानच घेतो.
हा नाही पुन्हा सांगितलं नाही म्हणशील. बोला आत घे जा पालगडीत पडू नको लय, हिर जाऊ दे खाली. नाही बोला आत घेऊन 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 तो पाक पुन्हा अंतर कमी भरवशील.
नाही नाही.
ना ना हाय काय बाबा व्यवस्थित आत कसा आहे? अरे मालकाला बरं मला काय वर अंदाज लागला म्हणून म्हणलं. मोटर जिथं पाणी आहे तिथं सोड. विहिरी सोडू का? बास का? बघ डबर कुठल्या साईडला देतो मोटर सोड, मग पाणी काढू. हाय तिथं मला सांगतो या लई आहे कुठं नाही याचं सारखं खाली वर खाली वर करावं लागतंय. वरनं तुम्हाला सांगतो वरनं पाणी चांगलं आहे, वरनं पडतील पर खालनं खोलीव ना. आता जवळजवळ एकोणतीस तीसच्या आसपास गेली असेल विहीर. अजून एक चार पाच पट पस्तीस फुटाच्या आसपास तर पडदा बदलाय पाहिजे. आता काय नशिबाचा खेळ आहे तुम्हाला सांगतो. रानात कोण मशनीवाला तर शिरलाय का बोरिंगवाला शिरलाय का आपण शिरलोय बरं. जसं येईल तसं आता हिकार लागते ना, बरोबर आहे का नाही? आ अरे बाळ माझ साथ आहे म्हणून तर पहिल्या ठोक्याला पाणी लागलंय. अगे असले दगड ठेवू जाऊ नका कडेला, ही धोकादायक आहे ते.
कडकडनी केबल बिबल वाढताना पडतंय, कडकडनी दगड ठेवत जाऊ नका तसली. हिरीत उतरायच्या आधी काळजी घेत जावा, बारीक खडाच धोकादायक होतोय. त्या साईडनं जरा मागं सारलं म्हणजे जरा ब- अजून मांजरेच आहे का? नानाला का मांजऱ्या संपवला का तेवढा? <laughs>
मांजर कुठला पाणी आहे बघ तुला.
मांजऱ्या तुटूस तर हिर न्यायची का मग? <laughs> आ? ए शंभर फूट हिर जाते का रे?
होय होय,
आओ खाली लगा लय बारीक झाड दिसेल मग.
साडेपाच फुट
<laughs> कुठं कुठं आहे बघा आणि त्यात ठेवा, त्यातलं पाणी काढू डबर कुठं आहे त्यात मोटर ठेवा.
मोठं जप करेल का?
एकदा चालू करू का? या चिखलात ना तुम्हाला सांगतो रबडी झाली आहे नुसती, हात्यार पायात घातलंय म्हणून बरं आहे आपलं.
अरे घेईन आले तर डेपरा गेले रे, त्यातच गेले.
बघाय झाली का
मोटर मागोडाची
पाणी काढाय? तुम्हाला सांगतो इथं उभाच राहावं लागतं या.
बोरपीट लावलंय, मांजर लावलं.
कसं आहे बघा, पाझर लागलाय नुसता पाझर, तरी सुद्धा हिरीत रान टिपकत नाही ती. लय पाशाने वेगळा आहे आमच्याकडचा रानच, आमच्याकडे तशी आहे ती. लय पाऊस पण सोसत नाही आणि लय ऊन पण सोसत नाही, अशातली रान आहे ती आमची. तुमच्याकडे आपलं बरं आहे काळ्या रानात. आज बघा कडक ऊन पडले, जरा हडाकले. असं एक चार रोज ऊन पडायला पाहिजे, पावसान जरा थांबायला पाहिजे. पण पाऊस थांबत नाही, आपण थांबवून प- थांबते बी. त्याला दुनिया भिजवायची या, आपण भिजलो म्हणून झालो का? सगळी दुनिया भिजवायची. आणि आता पाऊस पडला तर सालवर पाणी पुन्हा ती पुरतं या, त्यामुळे ती पडणारच बघा. करू का बंद?
थांब.
येते का वर पाणी?
ए बंद कर.
आ आबाळ निघले बघा, जामच्या जाम नुसतं आबाळ निघले, पांढरं शिफर आबाळ. आपल्या घराला आबाळ टेकलं बघितलं का तकडं? बघा ते घराला आबाळ टेकलं या.
ए बंद कर.
करू का?
आबाळ लांब घरावर टेकल्या का दिसतंय ना, तो ते घर आहे आपलं, तिथं आबाळ
पायात कुठं लय मोठं डबल चाललंय पाय आहे का?
टेकल्या का दिसतंय बघा. बघा ही चिकून कसं पडलंय, रस्ता कसा पडलाय, पट्टी नुसती रबडी तिकडची कोकरीची वाट तिकडून
घे मोटर तिकडे मुंडकं पाय जायचं आता मागं ही टाक दगड टाक पाणी सगळं हारपून तिकडे पाहिजे
पायात असं बूट घातल्यात बघा. का दादा तो कालावा लावला साईडला उभा राहून लागा दगड, आर दगड तर काढ गेला का हे काय लागा ही दगड लागा खाली टोकऱ्यात पडेल एखाद्या
पाणी नको दिला सगळं पाणी नको थांब माग माग तो टाक
माग का सांगतोय दगड लागा काढा नसतं उभं राहताय लागा.
सागर दोन सागरला सागर तू उभा राहिलाय कशाला लई चालू करतो त्याच्या आपलं देखते रे.
मध्ये मारतोय कडने. काय चालू करायचे का आयला मग मला तसंच थांबाय सांगाय नाही बे. पाच मिनिटाला आंबवली नुसती. चालू कर बंद कर, चालू बर बंद कर. चिखलातलं एक जाप नाही इथं चाला येणार पुसतोय हातभर. झाले का चालू?
आता
कोणा कोणा गावात पाऊस आहे सांगा बघा भावांनो. आबा पैसा ना गेलाय, कुठनं येतोय अजून पैसे? सकाळी गेलाय बा वाद्या बघा, अजून येतोय पैसे घेऊन.
पाणी निघत नाही मोटर.
काय अवघड आहे.
ए बंद कर चालू कर
अरे बंद करता हात आडवा लावू नको म्हणावं.
वाढतंय पाणी सगळं
आणि साडग खाली लय करू नको, असं आडवं कर,
सारखं असं खाली लय करून वाढवू काय
आडवं कर कर निघतंय. खाली काय दगडात टेकवलं कसं पाणी वडायचं? पोर एक विचित्रच पोर आहे ती बघा ही. त्या मोटरचं मुंडकं खाली घालती ती पाक मातीत, पाक जाळायचं दर ठरवलं या. म्हणजे मला कुठनं कुठनं लागा तुम्ही लागा हे करताय. अरे काय झालंय लागा पोटाला आण नाही सकाळ धरणं लागा तुम्ही लागा नुसता धिंगाणा लावलाय,
थांब थांब लगा थांब
थांब थांब करताय लागा. पाटणारे उरकल ती बघा नुसता खेळ लावला या.
कसं ना रे
काय त्याचं मुंडक हे काढलं का अजून ती बाहेर काढलं का ती सडक्याळ?
एकदा लावला तिथं तसं राहावं.
काय लागा ती मोटरचं पुढचं बँडच काढलं बघा.
ए कर.
याड लागायचं काम आहे नुसतं.